केंद्रीय तपास यंत्रणा ही गेल्या अनेक दिवसांपासून विरोधी पक्षांच्या नेत्यांमागे सुडाचं राजकारण करून सत्ताधारी सरकारला विरोध करणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या मागे तपास यंत्रणा लावली जाते, त्याचाच निषेध करत Kalvan इथे आंदोलन करण्यात आलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा पंतप्रधानांनी सांगितला आणि अजितदादा लगेच भाजपमध्ये गेले. तर तरुणांचं नेतृत्व करणारे रोहित पवार यांनी शासनाच्या विरोधात आवाज उठवला म्हणून आवाज दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला. म्हणून आज Kalvan इथे शरद पवार गटाकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
आज रोहितदादा पवार यांची जी ईडीच्या संदर्भात चौकशी चालू आहे ती अतिशय चुकीची आहे. म्हणजे मग महाराष्ट्रात कोणी बोलायचंच नाही का सरकारच्या विरोधात? जो कोणी बोलतो सरकारच्या विरोधात, जो कोणी जातो त्याला लगेच ईडीची चौकशी लावायचं आणि ब्लॅकमेल करायचं काम सध्या या महाराष्ट्रात चालू आहे. माझ्या मते या ईडीपेक्षा, बीडी शिडीपेक्षा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.